मराठी बालभारती इयत्ता पहिली यातील तिसरा धडा मी आणि माझे कुटुंब याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी सुहानी. आज ना मी तुम्हाला माझ्या कुटुंबातील व्यक्तीचे फोटो आणि त्यांची नावं सांगणार आहे. म्हणजेच मी माझ्या कुटुंबाविषयी तुम्हा सर्वांना माहिती देणार आहे. चला तर मग बघा, ही आहे मी. माझं नाव सुहानी आणि हा आहे माझा दादा. दादाचं नाव आहे सोहम. आणि यानंतर बघा बरं, हे आहेत माझे पप्पा. माझ्या पप्पांचं नाव आहे समीर. ही आहे माझी मम्मी. मम्मीचं नाव आहे साधना. आता की नाही मी माझ्या आजी आजोबांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. हा, आता हे बघा, हे माझे आजोबा आहेत. माझ्या आजोबांचं नाव आहे शांताराम आणि ही आहे माझी लाडकी आजीबाई. माझी आजी, आजीचं नाव आहे जानकी. बघा, आमच्या कुटुंबात मी, दादा, माझी मम्मी, माझे पप्पा, आजी, आजोबा असे सर्वजण एकत्र राहतो. आता या पानावर खाली काही प्रश्न विचारलेले आहेत. तुमचे शिक्षक तुम्हाला काही प्रश्न विचारतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. बघा बरं, पहिला प्रश्न कोणता आहे? तुझ्या कुटुंबात कोण कोण आहेत? तर माझ्या कुटुंबात मी, दादा, पप्पा, मम्मी, आजी आणि आजोबा राहतो. पुढचा प्रश्न आहे, तुझ्या कुटुंबात तुला सर्वात जास्त कोण आवडते? मला की नाही माझ्या कुटुंबात सर्वात जास्त की नाही माझी आजी आवडते. आणि तुम्हाला कोण आवडते बरं, हे तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायचं आहे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. हा, तुझ्या कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करतात? बघा, आता मी शाळेत जाते, माझा दादा पण शाळेत जातो. माझे पप्पा की नाही एका कंपनीत काम करतात आणि माझी मम्मी आम्हा सर्वांची देखभाल करते. माझे आजोबा शेती करतात आणि माझी आजी आजोबांना शेती कामामध्ये मदत करते.
तुमच्या कुटुंबात कोण कोण कोणकोणती कामे करतात ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायचे आहे बरं का. आता पुढचा प्रश्न आहे, तुझ्या कुटुंबाविषयीची माहिती सांग. मग आता मी कशी माहिती सांगितली माझ्या कुटुंबाबद्दल, माझ्या कुटुंबामधील माणसांची, व्यक्तींची फोटो सुद्धा तुम्हाला दाखवले, त्यांची कामही सांगितली. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शिक्षकांना ही सर्व माहिती सांगायची आहे, बोलायचं आहे तुम्ही तुमच्या शिक्षकांशी. अशा प्रकारे आज मी आणि माझे कुटुंब याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली. तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.